आज भी सर उनको 2000 का परिपत्रक है सर, परिपत्रक निकले को लगभग 25 साल हो गए, लेकिन सर हमारे को आज भी भंगी करके ही स्कूल का दाखला, जाति दाखला।
कौन कराता है? कंपलसरी थोड़ी नहीं है।
सर, कंपलसरी है हमारे को सर। मेरी लड़की ने अभी 2024 में वैलिडिटी,
अरे अरे, उसमें तो एट्रोसिटी एक्ट लग रहा है आजकल.
सर, हमने यही मैडम को भी और सर को भी बताया था की 2000, मॅडम, आत्ता माझ्या मुलीनी 2024ला व्हॅलिडिटी काढली सर.
गलत है, ये तो गलत है.
मॅडम, त्याला भंगी म्हणूनच व्हॅलिडिटी देण्यात आली. मी प्रत्यक्ष तिथे जाऊन आलो, त्यांना बोललो की हा आम्ही जर कोणी आम्हाला भंगी म्हणून संबोधलं सर, तर आम्ही त्याच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करू शकतो. मग तुम्ही स्वतः आता आम्हाला भंगी म्हणून हे दाखले देताय, मग आता तुमच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करावी का आम्ही?
हे तुम्ही आले होते ना?
जी मॅडम, मी आलो होतो आपल्याकडे, मी सरांना पण भेटलो, पण मॅडम दिक्कत इतनी है सर. तर रुखी वाल्मिकी समाजाबद्दल जो शासनाने 2000 साल 2000मध्ये जो परिपत्रक पारित केलेला आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट म्हणून शासनाने असे आदेश केलेले आहे. तो वो मेहतर समाजाचा जो आपण दाखला देतो, शाळेचे सर्टिफिकेट देतो, ऑफिसेसमध्ये ज्या नोंदीत आहे त्याच्यात भंगी अशी नोंद आहे, तर त्या नोंदीच्या जागेवर रुखी किंवा वाल्मिकी अशा शब्दांचा उल्लेख करावा.
नंदुरबार जिल्ह्यात गेल्या अवकाळी पावसाने पंचनामे होत नसल्याने शेकडो
परंतु दुर्दैवाने 25 वर्ष उलटून सुद्धा आजपर्यंत कोणतेही ऑफिस किंवा शाळा किंवा व्हॅलिडिटी, जाती दाखले हे कोणत्याही परिस्थितीत रुखी किंवा वाल्मिकी या नावाने दिले जात नाही.
नंदुरबार जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसामुळे शेती पंचनामे होत नाही म्हणून शेतकरी झाले.
भंगी या नावानेच स्पष्ट असे शब्दामध्ये दिले जातात असे दाखले, आणि त्यामुळे आमची भावना दुखावते, आमच्या मुलांची भावना दुखावते.
पंचनामे होत नसल्याने जिल्हाधिकारी अधिकाऱ्यांनी मांडलेला आहे. म्हणजे
म्हणून आम्ही आज साहेबांना असे विनंती केली आहे की याच्या पुढे भंगी या शब्द टाकू नये दाखल्यांमध्ये, व्हॅलिडिटीमध्ये, शाळेच्या दाखल्यांमध्ये, आणि त्याच्या जागेवर वाल्मिकी किंवा रुखी या शब्दांचा उपयोग करावा.
दक्षिण होती त्यांना जो आहे ते सरकारी पगार भेटतो.
तुम्ही हा
प्रार्थना करून होतोय की अधिकाऱ्याकडून होतोय हे आम्हाला समजायला मार्ग नाही.
महोदय यांना जवळजवळ 2 महिन्यापूर्वी एक लेखी निवेदन दिला होता.
पण निदान त्याच्या बाबांनी जी आमची बाजू मांडून ठेवली त्याच्यावर का होईना सप्टेंबर महिन्यात वादळ आलं होतं, तरी पंचनामे निदान तरी 27 ऑक्टोबरला त्यांनी केले, म्हणजे एक महिन्यानंतर साधारण.
मॅडमांनी त्या निवेदनावर माननीय समाज कल्याण अधिकारी यांना आदेशित केलं होतं. आम्ही समाज कल्याण अधिकारींना पण भेटलो तर साहेब तुम्ही याच्यावर काय कारवाई केली? तर साहेबांनी आम्हाला सांगितलं की आम्ही सगळ्या डिपार्टमेंटांना अशी दाखले न देण्यात यावे अशी आम्ही सूचना केलेली आहे.
तेव्हा त्याच्यावर झालं की आम्ही ते पंचनामे पिकं राहू दिले होते, त्या पिकाला आता या 2-3 हप्ते या पावसामुळे बोंब तर आता निदान आमच्याला उत्पन्न तरी येणार शेतकऱ्याचं कारण की आमचं उत्पन्न गेलं.
पण आमचा ज्वलंत प्रश्न हाच आहे की व्हॅलिडिटी काढताना किंवा जाती दाखला काढताना सफाई कर्मचाऱ्यांना भरपूर भटकंती करावी लागते.
तर नंतर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर सरकारने जे उत्पन्न दिलं होतं सोयाबीन काहीतरी डिक्लेअर केलं होतं, त्याच्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यातील काही लोकांच्या खात्यावर निदान 6,000 5,000 रक्कम त्यांनी दिलेली, म्हणजे एक प्रकारे ते शेतकऱ्याला भिक दिलं, शेतकऱ्याला भिकारी समजतायत.
तर जे दाखले तुम्ही आम्हाला दिलेले आहे याच्यापूर्वी, त्याच दाखल्यावर तो दाखला जमा करून त्याच दाखल्यावर सुधारणा करून भंगीच्या जागेवर रुखी किंवा वाल्मिकी असा स्पष्ट उल्लेख करून द्यावा.
असा प्रश्न मोठा.